दुसरी गोष्ट करतो.
फोन करतो कार्यक्रमात.
आदिवासी भागातल्या बुडीत बंधाऱ्याचा मी सर्वे केला, पैसे टाकले, पण आता या 5 वर्षात काय झालं? मी पहिल्यांदा आमदार झाल्यानंतर या आदिवासी बांधवांसाठी बरं का बोराडे आपण काम करताय, आपण खूप करतो. सह्याद्री तुम्ही आहात, विश्वासराव तुम्ही काम करताय त्या भागात, विकास आहे आमचा. शब्द देतो मी आपल्याला, शब्द शरद सोनवणेचा शब्द म्हणजे प्रमाण आहे. ते बुडीत बंधारे पूर्ण करून आदिवासी पाण्याचा उन्हाळ्यामधला ते बुडीतचं संपूर्ण पाणी त्याच्यासाठी राखून ठेवलं जाईल आणि आदिवासी बांधवांना 100% पाणी दिलं जाईल उन्हाळ्यामध्ये. दत्ता पाणी कोण राखणार? मी बुडीत बंधारे बांधणार. मला वेळ नाही मिळाला मागच्या वर्षी. 5 वर्षाच्या सगळ्या शेवटी मी बुडीत बंधारे मंजूर केले, 1 रुपयाचं काम नाही केलं. भाई तुमचा हा प्रश्न सुटला. आणे पठार आहे का? आणे पठार हातवर. बाळासाहेबांनी चोळीचा बंधारा बांधला, पण ज्या वेळेला इथे आता पाणी नव्याने नवीन असलेल्या नगर जिल्ह्यामध्ये नवीनचं पाणी सोडायचं आहे, त्यावेळेला शरद सोनवणेचं नाव पुढे राहील, त्याची छाती पुढे राहील. सगळ्यात पहिल्यांदा पाणी उचलून द्यायचं असेल तर ते माझ्या आणे पठार नरवणे भागाला मी देणार, हा माझा शब्द तुम्हाला आहे. हे माझ्याशिवाय कोणी करू शकत नाही, आपणच करणार. कारण मांडलं कोणी होतं? रंगनाथ कोणी मांडलं होतं? मीच मांडलं होतं. तिसरी गोष्ट, या बघा माझा लाईव्ह हा अजेंडा आहे, लिहायची मला गरज नाही, तुम्ही ऐकताय मी बोलतोय, रेकॉर्डेड आहे ना? हो पत्रकार, रेकॉर्डेड आहे ना? हा, जे बोललोय ते पूर्ण करणार, सगळं चालू आहे वाणी साहेब.
सगळं सगळं चालू आहे.
तिसरी गोष्ट, हा तुमचा याचा पण विषय आहे, तुमचा काय म्हणतात वडदचा, तो आमचा एकनाथवाडी आणि त्या बारावाडीचा जलसमाधी आलेले होते. मी निवडून आल्यानंतर 1 वर्षाचा हात पण लागणार नाही, लगेचच त्या सगळ्या वाड्या वस्त्यांना 12 वाड्यांना पाणी द्यायची शरद सोनवणेची जबाबदारी आहे. मी वडदच्या रास्त्याला पुढे सगळ्या लोकांना सांगतो. आता कळीचा मुद्दा आहे, जुन्नर तालुक्यातल्या आमच्या खूप गरीब लोकांना घरकुल नाही, आज सुद्धा घरकुल किती लोकांना घरकुल नाही? खरं सांगा, हातवर घरकुल, हातवर घरकुल.
मी निवडून आल्यानंतर 1 जानेवारी ते 31 जानेवारी एक महिन्यामध्ये मी सांगत त्या ठिकाणी ज्यांना घरकुल नाही त्यांनी नावं नोंदवायची. कधी? पण त्याच्या आधी मी आमदार झालो तर, अरे बाबा अशी मला भीती वाटते. अरे मला भीती वाटते असं म्हटलं तर होणार. हे शिवरायांना ना, छत्रपती शिवरायांना सगळे आधी घेरायचे का तर शिवरायांना थांबवायचंय. आता तुम्हाला सावध राहावं लागेल, कारण एकदा त्यांनी आपल्याला थांबवलंय. फूट पाडून, फूट पाडली ना मागच्या वेळेला दोघांचे भांडण. या वेळेला 6 आमदार, 6 उमेदवार उभे राहू नाही तर 8 राहू, एकच बटन दाबायचं, ते फक्त शरद सोनवणेचं नाव बघून तुम्हाला बटन दाबायचं. मी आपल्याला सांगतो, 1 जानेवारी ते 31 जानेवारी घरकुल मी 10 एकर जमीन घेणार. किती? शासन काय म्हणताय, घरकुल पाहिजे असेल तर काय पाहिजे पहिले? साहेब काय पाहिजे पहिले? 10 एकर जमीन घेणार आणि ती शासनाच्या नावावर करणार. कुणाच्या? पैसे कोण भरणार? शरद सोनवणे पैसे भरणार. माझी बायको बाबा जेवायला घरी आलो संध्याकाळी, म्हणायची काय चाललंय तुमचा गोंधळ, काय काय करताय? त्या 10 एकरवर तालुक्यामध्ये सगळ्यात चांगल्या अपार्टमेंटमध्ये आमच्या सगळ्या गोरगरीब जनतेला मोफत घरकुल CSR फंडामधून शरद सोनवणे बांधून देणार सगळं घरकुल. आणि नाव असणार आहे आपला माणूस वसाहत. काय? आपला माणूस वसाहत. अरे हिम्मत है मर्दा तो मदद है खुदा. हिम्मत ठेवतो आम्ही, हिम्मत हिम्मत ठेवतो.
अरे कोण म्हणतो येणार नाही?
साहेब आम्ही कोरक खाली, कोरक कोरक माहिती का तुम्हाला? युवराजांच्या तोंडामध्ये काय होता जन्मताच? सोन्याचा चमचा. दोन्ही युवराजांच्या हर्षल आता पण आहे. आणि आमच्या नशिबात काय होती? पण त्या कोरकाची शपथ आहे मला, या मातीची शपथ आहे मला, माझ्या शेतकऱ्यांच्या कष्टाची शपथ आहे मला. मी माझ्या मायबाप जनतेच्या संरक्षणासाठी आणि एकाही गरीबाला मी घरापासून वंचित ठेवणार नाही, शपथ मी आज तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने घेतो.
पैसे कुठून आणायचे? लोकांना प्रश्न पडतो, शरद सोनवणे म्हणजे बेकार माणूस आहे, काय करतो, कुठून आणतो, दिसत तर काय नाही, हाय तर काय नाही, येतंय कुठून, जाते कुठं, जमतंय कसं? बरं एकाची उधारी बाकी नाही, बरं 2 नंबर पण नाही,
कमिशन नाही,
कमिशन नाही, हे खरं बरं बाबा, thank you, माझ्या लक्षात नाही, कमिशन नाही. माझ्या हा सचिन वाळू माझे 3 पंचवर्षी माझा बॅलन्स शीट लिहितो, कुठे विवरण द्यावं लागतं ना साहेब, निवडणूक आयोगाला द्यावं लागतं सगळं. माझी मागच्या पंचवर्षीमध्ये सुरुवातीला आमदार असताना 2014ला आमदार झालो, 2019ला 70 लाख रुपये माझ्या इन्कम मधले कमी झाले. किती? आणि आमदारकी गेली आणि आता फॉर्म भरला, किती पैसे कमी झाले नका विचारू. 2 कोटी 84 लाखाची इस्टेट कमी झाली. कुणासाठी घालवली? बाकीच्याची काय होते? आमचे
अरे बाकीच्यांच्या 6-6 वर्षातच प्रॉपर्टी आहेत.
मला तुम्ही उन्हात बसले ना, आज माझा विजय झाला, तुम्ही माझ्यासाठी उन्हात बसले.